नमस्कार आजच्या बातमीपत्रामध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे बघूयात आजच्या ठळक घडामोडी श्री क्षेत्र स्वयंभू एकंठेश्वर धर्मदाय व शैक्षणिक ट्रस्ट तर्फे देवस्थानच्या शिवभक्तीतून व्यसनमुक्ती कार्याच्या हिरक महोत्सवी वर्षानिमित्त राज्यस्तरीय जीवन गौरव पुरस्काराचे आयोजन करण्यात आले आहे श्री क्षेत्र स्वयंभू निळकंठेश्वर देवस्थानच्या माध्यमातून शिवसाक्षात करील शंकरराव सजेमामा यांनी सुरू केलेल्या शिवभक्तीतून व्यसनमुक्ती या कार्यास एकसष्ट वर्ष पूर्ण झाले असून या निमित्त हिरक महोत्सव कार्यक्रमाचे व शिवसाक्षात करी सर्जेमामा यांच्या बाराव्या पुण्यतिथी निमित्त या कार्यक्रमाचे आयोजन तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पुण्यातील सिंहगड रस्त्यावरील लोकमत कार्यालया शेजारी अथर्व बँकवेट हॉल येथे सकाळी साडे दहा वाजता करण्यात आले आहे या कार्यक्रमाच्या निमित्ताने श्री क्षेत्र स्वयंभू निळकंठेश्वर देवस्थानच्या वतीने समाजातील कर्तबगार व्यक्तींचा सन्मान करण्यात येणार आहे या कार्यक्रमासंदर्भात पुण्यातील श्रमिक पत्रकार संघाच्या सभागृहात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते यावेळी निळकंठेश्वर देवस्थानचे अध्यक्ष शिवदास सरजे सल्लागार ॲडव्होकेट नरसिंह हो लगड विश्वस्त विद्या सरजे रामदास कुर्णे रोहित लावडे उपस्थित होते कुंटेश्वर देवस्थान डावजे डोंगर या देवस्थानच्या वतीने मी बोलत आहे ज्या शंकरराव रंगनाथ सरजे मामा यांच्या स्थापनेतून तयार झालेले यांच्या निर्मितीतून तयार झालेले हे निर्कंटेश्वर देवस्थान ते संस्थापक त्यांच्या गादीवरती सध्या बसत आहेत त्यांचा मी परिचय घेते हे आहेत देवस्थानचे अध्यक्ष शिवदास शंकरराव सरजे मी त्यांची पत्नी विद्या शिवदास सौविद्याशीलदासरजी आमच्या देवस्थानचे महत्त्वाचे कार्यकर्ते आहेत रामदासजी कुलकर्णी नांदेड सिटी संचालक श्रीयोजनाथ सिंगजी नरवठ देवस्थानची ट्रस्टी आणि आमचे आदरणीय दत्तभाऊ नरवळे यांचे चिरंजीव रोहितजी नरवडे आम्ही सगळेजण देवस्थानच्या माहिती सांगण्यासाठी तो उभं राहिलेलो आहोत देवस्थानच्या व्यसनपूर्ती कार्य आज एकसष्ट वर्ष पूर्ण होत आहेत एकसष्ट वर्ष पूर्ण होण्याच्या निमित्ताने देवस्थानला योगदान देणाऱ्या व्यक्ती त्या पंचकृषीतल्या उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या सगळ्या व्यक्तींसाठी आम्ही सन्मान सोहळा आयोजित करत आहोत योग्य योग्य त्या व्यक्तींना सन्मान पोहोचला पाहिजे योगदान देणाऱ्या व्यक्तींना सन्मान पोहोचला पाहिजे योग्य कार्य करणाऱ्या व्यक्तींना सन्मान पोहोचला पाहिजे आणि ज्या लोकांनी योगदान दिले परंतु ते आत्ता नाही आहेत अशा दिवंगत व्यक्तींनाही सन्मान पोहोचला पाहिजे या निमित्ताने आम्हाला छोटासा सन्मान सोहळा आयोजित करणार आहोत या सन्मान सोहळ्यासाठी बरेचसे आदरणीय कार्यकर्ते येणार आहेत याच्यामध्ये आपले आमदार शिव भीमरावजी ताप तापकीर त्यानंतर शेखरजी मुंडा अध्यक्ष महाराष्ट्र लोकसेवा आयोग यानंतर रवींद्र धारिया अध्यक्ष वनराई पुणे सतीशजी कोकाटे प्रमुख विश्वस्त शंकर महाराज देवस्थान शंकर मांडेकर आमदार गडकस्त मतदारसंघ यानंतर पूजाताई नवनाथ पारगे सभापती महिला व बालकल्याण समिती जिल्हा परिषद चंद्रकांत वारघडे अध्यक्ष माहिती सेवा समिती महाराष्ट्र राज्य यानंतर महादेव मोहितेसाहेब उपमुख्य वनरक्षक महाराष्ट्र राज्य विभाग माधुरीताई बेलके अमोलजी नलावडे सुनीलजी भोसले किरणजी राऊत रमेशजी कोंडे असे बरेचसे आदरणीय व्यक्ती कार्यक्रमासाठी हजर राहणार आहेत आणि ज्यांना ज्यांना उत्कृष्ट पुरस्कार आम्ही देणार आहोत असेही बरेचसे मान्यवर आहेत सगळ्यांची यादी रचना अशक्य आहे माझ्यासाठी कार्यक्रम मोठ्या स्वरूपामध्ये आहे मी आपणा सगळ्यांना आवाहन करते आपल्या सगळ्यांना विनंती करते की कृपया आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे या देवस्थानच्या कार्याबद्दलची माहिती की जे भारताच्या बाहेरही गेलेलं आहे या कार्याची माहिती आपणापर्यंत पोहोचावी हा छोटासा प्रयत्न या कार्यक्रमाच्या निमित्ताने आहे आपल्याला विनंती आहे की आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा हजर राहावं आणि आम्हाला करावं देवस्थान डावजे डोंगर या देवस्थानच्यातर्फे तर्फेचा सल्लागार म्हणून नरसिंग संभाजी लगन या ठिकाणी आपले पुढे निवेदन करत आहे देवस्थानच्या विसरमुक्ती कार्यास कार्यास एकसष्ट वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्ताने राज्यस्तरीय गुणगौरव पुरस्काराचं आयोजन देवस्थानच्या वतीने करण्यात आलेलं आहे देवस्थानचे संस्थापक गुरुवर्य शंकरराव सर्जेमा यांच्या शिवभक्तीत्व व्यसनमुक्ती या कल्पनेमधून आत्तापर्यंत एकसष्ट वर्षामध्ये साधारणपणे पावणे तीन कोटी लोकांची मोफत व्यसनमुक्ती झालेली आहे या व्यसनमुक्तीचे औचित्य एकसष्ट वर्षाचं औचित्य साधून राज्यस्तरीय गुरुगौरव पुरस्कार दिनांक तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी थोरो बँकिंग हॉल सिंगळूर पुणे या ठिकाणी सकाळी अकरा वाजता आयोजित केलेला आहे या आयोजनाचं निमंत्रण देण्याच्या दृष्टिकोनातून हे पत्रकार परिषद या ठिकाणी घेण्यात आलेली परिचय द्याव सरजे सर्व जनतेला लाभ घ्यावा